आज आम्ही एक खेळ खेळणार आहोत. खेळाचं नाव आहे कान गोष्ट. खेळ असा आहे की ऋतुराज आईच्या कानात एक शब्द सांगणार, शब्द हळुवारपणे सांगायचा, दुसरं कोणालाही ऐकू येणार नाही. त्यानंतर रेणुका तो शब्द भूमीला सांगणार आणि भूमी मग मला सांगणार, अशा पद्धतीने. Okay, game start. Ruturaj बोल, आईच्या कानात एक शब्द सांग. ओके, आता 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 तू सांग. आता रेणुका तू सांग भूमीच्या कानामध्ये. हम्म, भूमी हे मला सांग, हे आईने काय सांगितलं तुला, मला सांग, मला सांग. अच्छा, ओके. गेम आता संपत आलेला आहे. भूमीने माझ्या कानात काय सांगितलं ते मी ऋतुराजला सांगतो, तुला नाही, दादाला. हा, हं, एक मिनिट हा. ऋतुराज ये. सांगू ना? हा, भूमीने काय सांगितलंय हे मी सांगतो. ऐका सगळ्यांना ऐका. राखतो.